पणजी.
तुम्ही पणजी होणार. वा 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 वा.
प्रेग्नन्सीचं एक फोटोशूट वगैरे होईल तर सगळे सोपस्कार करू आपण.
काय?
ते कोणाला सांगू नका बरं का.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. शपथ. प्रेशर तो बनता है.
अरे वा.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि आम्ही चाललोय आता पुण्याला. का चाललोय चिन्मय?
एक खतरनाक असं सरप्राईज आहे जे आम्हाला आमच्या घरच्यांना द्यायचंय.
आता टायटल वरून तुम्हाला कळलंच असेल की काय सरप्राईज आहे, पण आम्ही आता चाललोय पुण्याला आणि आम्ही हा व्हिडिओ खूप आधी शूट करतोय. म्हणजे आज आहे ऍक्च्युली 1 ऑगस्ट आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप उशिरा येणार आहे, त्यामुळे टायटल अजून मी याचं ठरवलेलं नाहीये, म्हणून मी म्हणाले की टायटल वरून तुम्हाला कळलंच असेल. आता आम्ही निघालोय पुण्याला आमच्या घरी सगळ्यांबरोबर न्यूज शेअर करण्यासाठी आणि हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायला लागणारच आहे, कारण की किंवा केलाच पाहिजे, कारण की माझ्या प्रत्येक व्लॉगवर एक तरी कॉमेंट असते की एक तरी बाळ होऊ द्या, एक तरी बाळ झालं पाहिजे, तुम्ही इतके दोघं गोड आहात, किती छान दिसता एकत्र, तर तुम्ही एक तरी चान्स घ्या.
हो. <laughs> हा.
तर तो फायनली चान्स घेतलाय. कारण आमचा असा प्रॉब्लेम खरंच जेन्युइन प्रॉब्लेम होता की आमचे हप्ते ना खूप मोठे आहेत आणि ते भरताना आपल्याला थोडंसं मॅनेज करायला लागतात गोष्टी. आणि
आणि दोघंही अशा फील्डमध्ये काम करतो ना जिथे कामाची शाश्वती नसते, कधी काम असतं कधी काम नसतं.
एक्झॅक्टली, म्हणजे आता पैसे मिळाले तर माझ्याकडे 6 महिने काम नसेल तर ते हप्ते आणि स्वतःला मेंटेन करणं आणि या सगळ्यामध्ये ते पैसे संपून जातात आणि पुढचं काम मिळायला थोडा वेळ लागतो.
हो.
त्यामुळे आमचं असं झालं होतं मध्ये, म्हणून आम्ही चान्स घेतला नव्हता. आणि आता फायनली थोडीशी स्टेबिलिटी आली आहे. माझी थोडी स्टेबिलिटी आली आहे चिन्मय, कारण की कंटिन्युअसली काम करतोय, पण मी जर काही काम केलं नाही तर त्याच्यावर खूप जास्त प्रेशर येतं.
नाही, प्रेशर नाही, पण मुंबईमध्ये राहायचं असेल तर मुंबईमध्ये इन जनरलच जरा खर्च जास्त आहेत आणि आपली लाईफस्टाईल आणि या सगळ्या गोष्टी जर सगळ्या आपल्या आजूबाजूच्या लोकांबरोबर आपल्याला
मेंटेन करायचे असतील.
हा मेंटेन करायचं असेल तर थोडेसे पैसे लागतात मुंबईमध्ये. सो त्यावेळेला दोघांनी कमवणं खूप गरजेचं होऊन बसतं, कारण एवढं काही कोणी एकटा कमवत नाही आमच्यापैकी की सगळं अलबेल चालेल. पण
आणि लोकांना असं वाटतं इंडस्ट्रीमध्ये काम करतात तर खूप पैसे मिळतात, असं काही खूप पैसे वगैरे मिळत नाही. खूप कमी जणांना खूप पैसे मिळतात, बाकीच्यांना आमच्या एवढेच ॲव्हरेज पैसे मिळतात. तर फायनली ते थोडेसे पैसे साठवलेत आणि मी आता
नाही, ठीक आहे, पैसे हा मुद्दा नाहीये, ते सगळ्यांचेच, प्रत्येकाचेच.
ए नाही नाही, आहे मुद्दा, मुद्दा आहे, असं कसं नाही मुद्दा.
असं नाही म्हणजे, पण म्हणजे आता बरेच जण असं म्हणतील की काय आमच्याकडे तर पैसे पण नव्हते, आम्हाला दोन दोन मुलं झाली.
ती प्रत्येकाची वेगवेगळी प्रायोरिटी असते.
एक्झॅक्टली,
मला माझं मूल कसं वाढवायचं हे मी ठरवणार ना.
करेक्ट करेक्ट
तर मला एका सर्टन काय बरं, सर्टन पद्धतीनेच मला माझं मूल मी ठरवलं होतं की मी लहान असताना मी असं करणार, मला या या शाळेमध्ये घालायचं आहे.
पद्धतीनं.
आता मुंबईमध्ये खूप खर्चिक आहे, तर मुंबईमधल्या काही शाळा खूप महाग आहेत. आता मी स्वतः ज्ञान प्रबोधिनीमध्ये शिकलेली आहे पुण्यामध्ये, त्यामुळे मला त्या लेवलची, त्या स्टँडर्डची शाळा मुंबईमध्ये शोधून तिथे मुलाला शाळेत घालणं, मग
Education is most important thing आमच्या दोघांच्याही दृष्टीने आणि बऱ्याच सगळ्यांच्याच दृष्टीने.
exactly.
तर शिक्षणावरती जर खर्च करायचा असेल तर पैसे लागतात आणि शिक्षण हा एक खूप महत्वाचा टप्पा आहे कुठल्याही माणसाच्या आयुष्यातला. त्यामुळे त्याच्याकडे खूप जास्त आम्हाला लक्ष द्यायचं आहे. असे काही काय आता जे असतात सगळ्यांचे प्लॅनिंग, जसे आमचे पण आहेत आणि सत्य आहे.
<laughs> तर तेच आता फायनली आपण ऍक्च्युली लेक्चर दिलं चिन्मय.
हा, उगाचच आपण खूप बोललो.
तर अशी एक तर गुड न्यूज आहे आमच्याकडे. तर फायनली ती गुड न्यूज सांगते.
आम्ही ती घरी कशी सांगतोय, त्या घरच्यांची काय रिॲक्शन येते ते आता आपण बघणार आहोत थोड्या वेळात या व्हिडिओमध्ये. नीट शेवटपर्यंत बघा, खूप गमतीशीर रिॲक्शन्स मिळणार आहेत. कारण माझ्या घरी आता माझी आजी पण असते आणि माझी आजी दरवेळेला मी भेटलो की मला एकच विचारते की कधी आता तुम्ही चान्स घेणार आहात वगैरे.
येस,
तर आता फायनली, आणि आम्ही आता खूप क्लोज, कारण अगदीच आत्ता आत्ता आत्ताच कळले, काल परवाच कळले आम्हाला पण.
कधी देणार गुड न्यूज? कळलंय एक्झॅक्टली, अगदी.
त्यामुळे अगदी घरातल्या लोकांनाच आत्ता सांगतोय फक्त, नंतर हळूहळू सोशल मीडियावरती वगैरे
हे आणि तुमच्यापर्यंत पण हा व्हिडिओ थोड्या दिवसानंतर येईल.
येतीलच गोष्टी. उद्या असं प्रेग्नन्सीचं एक फोटोशूट वगैरे होईल, ते तरी सोपस्कार करू आपण.
<laughs> तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आता माझा म्हणण्यापेक्षा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बघा आमची फॅमिली पूर्ण कशी रिॲक्ट करते या गुड न्यूजवर.
<laughs>
मी I am really excited. तर बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतोय नक्की सांगा.
काय सिद्धिविनायक डायनिंग हॉल ते चांगलं आहे.
काय?
अरे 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 अरे.
काय
झाली ती प्रेग्नेंट झाली.
बरं का, सगळं जग तुमच्यात ठेवा, ते कोणाला सांगू नका बरं का.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
3-4 महिने, 5-6 महिने कोणाला सांगू नका, कोणालाच कोणालाच.
नाही सांगणार.
मी वाटतच होत मला. बरं झालं. ओ फक, शिट शिट.
आता डार्क आलं, डार्क.
एक नंबर, एक नंबर.
हे राम जरा फोकस नाही गेला.
ह्याला काय आलं? रॅश आली?
राशाली. सो असा माझ्या पप्पांनी रिॲक्ट केलेला आहे, कोणाला सांगू नका, कोणाला सांगू नका.
हे काय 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 म्हणते?
Oh my God.
एक असते पॉझिटिव्ह लाईन आणि एक असते एक नॉर्मल लाईन असते.
ये ऑफिशियल मावशी.
तर मग या दोन लाईन आल्या तरच पॉझिटिव्ह असतं.
मला माहिती नव्हतं तू व्हिडिओ शूट करतोयस.
असं.
मावशी.
तर त्या दोन लाईन माझ्या 27 तारखेपासून येत आहेत पॉझिटिव्ह.
बर.
तर काल गेले होते मी डॉक्टरांकडे, तर त्यांनी टेस्ट केली, ती पॉझिटिव्ह आली आणि आता ब्लड टेस्ट केली आहे, तीही पॉझिटिव्ह.
थायरॉइडच्या गोळ्या घ्यायला लागणार आपण.
हो, मी घेते 75 चालू आहे.
भारी.
किती 50चे आहे का 100चे?
75.
हो का? बरं, ओके.
एक नंबर.
आता
आता काय करायचं मला अजिबातच माहित नाही.
काळजी घ्यायची.
हो येस, हो येस.
हा सगळं म्हणजे जास्त
हो ना, आता काय करायचं?
आता काय करायचं काय माहित.
वेटेड जास्त काम करू नको, म्हणजे असं वजन उचलायचं विचलायचं.
म्हणून तर पिशव्या तुमच्याकडे दिलं ना आत्ता येताना.
<laughs>
मी तुझी तंबाखू आहे, प्लीज काढ.
दुसरं ड्रायफ्रूटचा मारा करायचा.
हो तुम्ही
मी आता घेऊन येतो, इथं लगेच देतो, सगळं आणतो, सगळं ड्रायफ्रूट पाव पाव किलो.
हे माझं नाही एवढं. मला पप्पांनी नारळ पाणी दिलं होतं खूप.
खूप का?
हा, रोज रात्री मी नारळ पाणी प्यायचं.
अच्छा, रात्री प्यायचीस.
आता तुला सर्व सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट पाव पाव किलो आणून देणार आणि ती घेऊन जा.
बर,
अर्धा किलो आणा, पाव पाव किलोने काय होतं?
नाही, ते भरपूर होतं तरी 7-8 आहे प्रकार ना.
ओके, हां ठीक आहे, द्या तुम्ही.
अक्रोड, बदाम, काजू, पिस्ता.
बरं, कुणाला तुम्ही सांगू नका, मी पण नाही सांगणार.
नाही, मी कशाला सांग, मी तर नाही सांगणार.
ओके,
मी अभिजितला सांगते फक्त.
कशाला सांगायचं? नको नको सांगू,
कसं आहे तुमचं तुम्ही
हा ठीक आहे.
कुणालाही सांगू नको.
अच्छा बरं ठीक आहे, नाही सांगणार.
सांगायचं तर सांग, काय कशाला ते परत.
घरी माहितीये का?
नाही.
तुम्हाला माहिती आहे का व्हिडिओ बनवतोय चिन्मय.
हो का? <laughs> हो का?
एक नंबर. शिट.
तर असं आहे.
आता
बर.
आता काय माहित आता काय करायचं, काय माहिती काय करायचं. बघू आता कसं होईल तसं.
चला आता सेलिब्रेट करायला अशाला कोण जातं?
मग कुठे मला नाही तूच सांग.
तुला काय खायचंय ते सांग. आता काही होणार पण नाही असं खायचं खायचं, पण काय असं आत्ता खावंसं वाटत नाही. मटण बिटण नाही खाल्लं खायला तुम्हाला.
आज गुरुवार आहे,
हो, मग ते काय खायचं ते सांग, आपण तिकडे जाऊ.
आजचा उपवास माझा गेला. I don't know, बघू.
तर असं होतं, हे माझे पप्पा आहेत मिस्टर डबडे आणि ही आहे माझी बहीण भावी मावशी. तर असं यांनी रिॲक्ट केलेलं आहे. आता मेन आहे चिन्मयच्या आई बाबा आणि बहीण, ती कशी रिॲक्ट करते त्याच्यावर आता कळेल की काय आहे. आजी पण तुझी.
उचलले. काय करायचं? हे काय?
आई शपथ,
काय
आई ग, कधी? आत्ताच.
हॅलो
आई ग,
हॅलो, हां.
हे जे टेस्ट केले ना. वाव वा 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 वा.
हां,
आई ग,
बरं बरं बर.
तर असं आहे.
कितवीला आहे तो?
आई ग,
बर.
म्हणे तू टाय होणार आहेस.
द्या पाठवून मग.
हळूहळू. नाही नाही नाही, ठीक आहे, आत्ताच तर.
तुम्ही या
अरे thank you so much, हे गिफ्ट मिळालंय मला. तर का आत्ता परवा कळलं मला.
वा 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 वा.
तर लगेच आम्ही आलो.
खूप आनंद झाला.
खूप.
झालं. शेवटी एकदा
आता मी हे करते तुझा.
ते मला काही कळलंच नाही.
येस. हो हो हो.
ओ ओय उडबी आजोबा या इकडे.
हा, 4 वाजता, आज 4 वाजता आहे.
बाबा फोनवर.
हात पडले.
उद्या उद्याला काय, उद्या
आजी आजी दोनदा आजी होणार आता.
हा, दोनदा आजी होणार.
अजून एक आजी होणार आहे.
हा.
वा वा वा, चांगली बातमी आज अगदी गजानन महाराजांचं मगाशी फुल पडलं, उजवं फुल पडलं.
हा. हो खरंच. हो.
ओके, या.
वा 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 वा, सेलिब्रेशन तो बनता है. सांग.
कळलं ना? कळलं की त्यांना?
कळलं, हे माझ्या हातात दिल्यावरच त्यांना कळलं.
ते बघ त्यांचे डोळे भरून आले.
असं आहे.
पण काही नाही, आम्हाला एक्सपिरियन्स आहे
पण
वा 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 वा
आता पुढे.
चांगलं झोपली म्हणून.
वा वा वा,
आता परत सगळ्या गोष्टी रिपीट करायला लागणार.
व्हेरी गुड. आता शिशू काढायला तयार राहा.
अजून एक शिकवणी आली तुमच्याकडे.
हो, अजून एक शिकवणे.
त्याला वेळ आहे तोपर्यंत अमृता दहावी होऊन जाईल.
हो, दहावी होऊन जाईल.
नाही, पण आम्हाला सगळ्या गोष्टी रिपीट करायला लागणार आहेत आता.
अगदी अगदी.
हो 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 हो, चलो.
फोटो नाही काढत ती, व्हिडिओ काढते.
ते आपले पोज देऊन उभे.
दाढी दाढी वगैरे वाढली.
त्यांना सुचत नाहीये आता काय कसं रिॲक्ट करावं.
नाही नाही, झोपलं नसेल. आई, तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
अगं मोनिका आली भेटायला.
हो.
हे बघ इकडे.
हॅलो.
सांग.
जी.
Good news, good news.
आता तुम्ही पणजी होणार.
पणजी.
वा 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 वा, आनंदाची बातमी. मी पुष्कळ वेळा स्वप्नात माझ्या तुझं बाळ झोपलेलं पाहिलंय.
वा वा.
हो ना ग.
हा. तर आता हो आहे.
बरं झालं म्हणजे किती किती 2 महिने?
नाही नाही, आता एक एक आठवडा
कालच कळलंय.
कालच कळलं.
काल काढलंय.
ते डॉक्टर
वा, माझ्या नातवानं ऐकलं बाबा, ऐकलं बाबा नातवाने, परीक्षा पास झाली आहे.
तर डॉक्टर
वा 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 वा, आनंदाची बातमी आहे.
डॉक्टर म्हणले घरच्यांना सांगू शकता तुम्ही आता.
घरच्यांना सांगू शकता कम्प्लीट हेल्दी आणि काहीच प्रॉब्लेम नाहीये.
वा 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 वा.
अगदी आता 2-3च आठवडे झालेत म्हणजे असं.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
अजून ते 12 तारखेला सोनोग्राफी करायला सांगितली आहे.
बरं.
मग तेव्हा ऍक्च्युअल ते पण ब्लड टेस्ट वगैरे सगळं केलंय, तर
हार्टबीट तर ते
त्यासाठी तू पळत आलीस होय, एवढी घाई, वेळ नसून वेळ काढून आली सांगायला.
त्याच्यात सगळं
अहो मला आता ते गरगरतय सगळं होतंय, पण
होतंय का?
ते भेटून सांगायचं असं ठरलं होतं म्हणून.
हा भेटून सांगायचं ठरलं.
वा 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 वा, खूप छान, खूप छान.
तर आहे असं आता.
मला पुष्कळ वेळेला असा भास झालेला आहे. या जवळजवळ 7-8-10 वेळेला इथं आल्यापासून तुझं बाळ असं देवाजवळ झोपलेलं आहे आणि हसतोय, चिन्मय हसायला लागलाय बाबा. समाधान वाटलं.
दोघांचंही अभिनंदन.
त्यातल्या त्या चिन्मयचं जास्त अभिनंदन.
हो, त्यांनी मला सांगितलं, माझा अंश आहे तुझ्या पोटात. म्हटलं हो तुझाच आहे बाबा.
म्हणजे आता काय बोलता येत नाही.
नाही.
तेरे भी चुप मेरे भी चुप.
गुड्डी, तू मागच्या महिन्यात चिडचिड करत होतीस, ती ह्याच्यासाठी करत होतीस ना.
तर आहे आता असं. आता सुरू केले.
बरं झालं एकदा तुम्ही निर्णय घेतला, फार उत्तम झालं, चांगलं झालं.
तिचं पान फेटलं सगळं.
हो ना.
बुड्डीने आम्हाला बुड्ढी केलं आता.
काही बुड्डी बिड्डी नाही, सगळे व्यवस्थित चिरतरुण आहेत अगदी माझ्यापासून ते आजीपर्यंत.
मी म्हटलं होतं ना, सासू सासरे करण्यासारखे आहेत तोपर्यंत म्हटलं होऊन जाऊ दे म्हणून सांगितलं होतं चिन्मयला. चिन्मयने कॅलेंडर उघडलं नाही. हो ना.
बर, किती कॅलेंडर उघडणार आहे, एक का दोन?
नाही अजून तरी काय माहिती, एकच असेल.
आता काय माहित कळेल.
एकच.
नाही नाही, तसं नाही, तुम्ही किती वेळा करणार आहेत प्रयत्न असं म्हणतोय.
नाही नाही.
अगं बाई, मलाच सांगतोय तो सगळं करायला लागणार आहे, मी एकच करू शकते, त्याच्यावर नाही करू शकत. आहे आता.
ती काय पहिलं मूल मी सांभाळणार, दुसरं मूल तू सांभाळायचं. तो म्हणला आपण एकच करूया.
पण एकदमच डबल झाली तर कुणी कुणाला सांभाळायला?
तेच आम्ही विचार केला आता येताना गाडीमध्ये की दोन झाली तर काय करायचं. म्हटलं काही नाही, सगळ्यांना म्हणायचं मंथली आम्हाला एक एक अमाऊंट पाठवत जा, याच्यावर आम्ही
आम्ही म्हणू त्यापेक्षा तुम्ही मुलं आमच्याकडे पाठवा, आम्ही सांभाळतो.
कानडेंच्या मुलगीला तसंच झालं ना, सुनेला तसंच झालं. एका ह्याच्यात जुळी दोन, एक मुलगा एक मुलगी.
Very good.
म्हटलं बरं, एका वेळेत दोन्ही भागवून टाकतात.
माझ्या चुलत भावाला दोन मुली आहेत तर.
हा?
चुलत भावाला दोन मुली झाल्या.
जुळ्या दोन्ही.
हो, त्यामुळे मला तेच टेन्शन आमच्या फॅमिलीमध्ये आहे की काय बघू.
नाही, हिला कुठे झालं?
टेन्शन कसलंही घेऊ नको.
प्रियांकाला नाही झालं.
टेन्शन कसलंही घेऊ नको.
नाही नाही नाही.
जुळी झाली तरी त्याच्याबद्दल टेन्शन घेऊ नको.
हो, नाही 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 नाही, ते सगळं
काय टेन्शन घेऊ नको.
आजीबाई आहेत सगळं नुसतं सांगायला.
एक सासूबाई सांभाळतील, एक
एक
सासरे सांभाळतील.
सासरे सांभाळतील आता.
गोड करते सुनेच.
आपल्या व्हिडिओला पण खूप लोक कमेंट करतात की खूप गोड सासू आहे,
हो हो.
म्हणून गोडाचं भरवून दिलं ना.
खूपच छान.
आता चिन्मयला भरवा, चिन्मयला.
वा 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 वा, अभिनंदन दोघांचं.
ताईच
ताईच खाणार नुसतं.
ताईच हो.
खाते.
नाही, मला नको, मैं गोड नाही खाती.
आता संपवून टाक.
गोड्या.
आणि मग मी जाड होतो असं म्हणतात सगळे, काय करणार.
आता जाडी कमी झाली सोड तुझी.
हो, आता 14-15 किलो कमी केले त्याने.
तो पाळतोय,
चला
डायटिंग करतोय.
आता डायटिंग करतो, फिरतोय भरपूर.
आता आपण बाहेर जाऊया.
हो
हो ना, व्यायाम करतो.
हो.
सगळ्यां
आहे आहे, लक्ष सांग मला, एक
आमच्याकडे गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
I guess याला आयडिया आलेली आहे. त्याला डोकं हलवलं. हिला पण आयडिया आलेली आहे आणि तुला पण थोडी आयडिया आहे. यांना थोडी थोडी आयडिया आलेली असावी.
तिला नाही नाही, तिला काही नाही.
पण तर आता पाचवा लागलाय. तर
धन्यवाद,
आहे.
धन्यवाद.
आणि मध्ये आता याला कळलं होतं.
हा?
तो तुला त्या दिवशी बोलला ना.
एकाच दिवशी जन्माला आलोय.
हो, मला ते मी म्हणलं कुठे की त्याने असं कसं बोलला, तुला कशावर कळालं?
आणि काय तर मी म्हटलं म्हणजे त्याला कळलंय,
काय माहिती, इंट्युशन कसं मला वाटलेलं.
आणि तो मला डायरेक्ट बोलला ग, म्हणजे मी काही असं बोलले पण नाही. जनरल आपण बॅरोला भेटतो, मी तशी बोलले.
याला कळलेलं होतं बहुतेक, आयडिया आली होती, कारण आम्ही एका दिवशी जन्माला आलोय. पण आहे आता पाचवा लागलाय काल.
मस्त मस्त.
पहिले 3 महिने प्रचंड रडारडीत काढले तिने, म्हणून नाही सांगितलं मला.
तरी म्हणजे आम्ही म्हटलं ब्लॉग तुझे
ते आपण भेटलो मी दरवेळेस फोटो
3
येतच नाही,
पाठवला, मी
hours 16
पण आम्ही
व्हिडिओ कॉल करायचा
minutes.
बघतोच ना आता, मयूर पण बघत असतो ना, तर मला पण म्हणाले, अहो गुड्डीचे ब्लॉग येतात का?
का?
म्हटलं नाही येत.
त्याच्यावरनं पण तुला क्लू मिळाला का?
नाही, पण काय माहिती असं वाटलेलं.
नाही नाही, तसं नाही, ते मध्ये आधी आम्ही बोलतो जर नाही टाकले तर तुला.
मला तुम्हाला त्या दिवशी बोलत होतं राज, I don't know why, पण मला असं खूप वाटतं की गुड्डी प्रेग्नंट आहे. माहीत नाही, मला खूप असे खूप इंट्युशन्स येतात की ती असणार आहे. आणि
तर आत्ता माझ्याकडे बघून असं वाटत असेल की मी आजारी आहे, पण तसं अजिबात नाही आहे. आज सुट्टी आहे मला आणि या ब्लॉगचं एंडिंग करायचं होतं म्हणून मी शूट करते. झोपेतून उठले, एडिट करत होते, तर मला असं झालं एंड एक प्रॉपर शूट करावा. तर आमच्या फॅमिली मेंबर्सने असं रिॲक्ट केलं आणि खूप छान वाटलं. ही न्यूज तुमच्यापर्यंत पण सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे. ऑलमोस्ट आता बऱ्याच मीडिया प्लॅटफॉर्मवर ही न्यूज गेली आहे आणि सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या आहेत आणि खूप छान वाटतंय. So thank you so much माझ्या यूट्यूब फॅमिलीला, Instagram फॅमिलीला आणि सगळ्यांना जे आम्हाला विश करतायत, जे आमच्यासाठी छान असं विचार करतायत. So thank you so much, thank you so much. असेच आशीर्वाद आणि असंच प्रेम आमच्यावर करत राहा. मी छान छान व्हिडिओ आता टाकणार आहे. आता माझी तब्येत बरी आहे, आता <laughs> परत एनर्जी येते शूट करायला. सो डेली ब्लॉग आता 2-3 दिवसात मी सुरू करते, सो ते पण सुरू होतील. रेसिपीज आणि प्रेग्नन्सीच्या गमती जमती असं मी सगळं पोस्ट करणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि काही टिप्स असतील प्रेग्नन्सीच्या तर त्या पण शेअर करा, कारण की बऱ्यापैकी काहीच गोष्टी, बऱ्यापैकी काहीच गोष्टी मला माहिती आहेत आणि काही गोष्टी अजिबातच माहीत नाही आहेत. त्यामुळे <laughs> तुमचा गायडन्स हा मला हेल्पफुल राहीलच. सो नक्की मला सांगा आणि नक्की कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.